नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या, आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
टाकी पठार येथे वादळाने आदिवासी नागरिकांचे नुकसान. टाकी पठार येथे वादळी वाऱ्यासह पावसाने आदिवासी पाड्यांना झोडपले. घरांचे छप्पर उडाले. मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. टाकी पठार येथे बुधवारी सायंकाळी झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे लाईटचे पोल, ट्रान्सफॉर्मर कोसळले. बत्ती गुल झाल्याने सर्वत्र काळोख पसरले असून आदिवासी बांधवांना पिण्याच्या पाण्याची सोय लाईट नसल्याने बंद झाली आहे. अनेक घरांवर लाईटचे पोल पडले असून नुकसान झाले असून याचे पंचनामा त्वरित करून नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी बहुजन पत्रकार वेलफेअर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष राजेश भांगे यांनी केली आहे. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.